रुग्ण दगावला म्हणून डॉक्टरांना मारहाण किंवा हॉस्पिटलची तोडफोड एका जमावाकडून करण्यात आली. अर्थात त्यांच्यावरती गुन्हे दाखल झालेले आहेत. आता मुंबईकरांसाठी एक दिलासादायक बातमी आहे. मुंबईतली लसीकरण केंद्र ही आजपासून सुरू झाली आहेत. मुंबई महानगरपालिकेला कोविशिल्डचे दीड लाख डोसेस मिळाल्याची माहिती मिळाली आहे. त्यामुळे महानगरपालिकेचे आयुक्त इक्बाल सिंह चहल यांनी ही माहिती दिली. मात्र असं असलं तरी अजूनही कोव्हॅक्सिन लसीचा तुटवडा कायम आहे. त्यामुळे या लसीच्या दुसऱ्या डोससाठीचा दुसऱ्या डोससाठीच वापर होणार आहे. दरम्यान निवडक सेंटरवरती कोव्हॅक्सिन लस उपलब्ध होणार आहे. कोविशिल्डचे काही डोसेस प्राप्त झालेत, मात्र ते दुसऱ्या वेळी डोस घेणाऱ्यांना दिले जाणार आहेत. काही निवडक सेंटरवरती कोव्हॅक्सिन उपलब्ध आहे आणि कोविशिल्डसाठी वाट पाहावी लागणार आहे. रविवारी बरीच लसीकरण केंद्र जी आहेत मुंबईतली ती बंद पडली होती, कारण त्या त्या ठिकाणच्या लसीचे डोसेसच संपले होते आणि त्यामुळे मुंबई महानगरपालिकेवरती ही लसीकरण केंद्र बंद ठेवण्याची नामुष्की ओढावलेली होती आणि परिणामी या सगळ्या नागरिकांना सुद्धा त्याचा त्रास सहन करावा लागला होता, कारण जे काही पंचेचाळीस वर्षांवरचे नागरिक हे लस घेण्यासाठी तिथे येत होते त्यांना मात्र परत जावं लागत होतं. मात्र आजपासून पुन्हा काही निवडक सेंटरवरती लस उपलब्ध झालेली आहे. थेट जाऊयात, आमच्या प्रतिनिधी प्रणाली कापसे आपल्या सोबत आहेत. प्रणाली, आता आजपासून लसीकरण केंद्र सुरू झाली आहेत, कोणती कोणती सुरू झाली आहेत आणि तिथे कोणकोणत्या लसी उपलब्ध आहेत, किती प्रमाणात?
श्वेता, काल संध्याकाळी या सगळ्या लसी उपलब्ध झालेल्या आहे. आता त्यांचं वाटप जे आहे ते करणं सुरू आहे. जी माहिती मिळते त्यानुसार मुंबई महानगरपालिकेची जी पेरिफेरल रुग्णालय आहे किंवा सरकारी रुग्णालये आहेत राज्य शासनाची, या सगळ्या रुग्णालयांमध्ये आज लसींचा साठा पुरवला जाईल. त्यामुळे आज या सगळ्या केंद्रांवर जे एकोणसाठ केंद्र आहे त्या सगळ्या एकोणसाठ केंद्रावर व्यवस्थित पद्धतीनं आज लसीकरण सुरू होणार आहे. परंतु कोविशिल्डचा स्टॉक उपलब्ध झाल्यामुळे केवळ कोविशिल्ड उपलब्ध राहणार आहे. कोवॅक्सिनचा अजून स्टॉक उपलब्ध झालेला नाही. ज्या केंद्रावर कोवॅक्सिन उपलब्ध आहे त्या ठिकाणी कोवॅक्सिनचा दुसरा डोस दिला जातो आहे, परंतु कोवॅक्सिनचा नवीन स्टॉक मिळालेला नाही. उर्वरित जी राहिली त्र्याहत्तर खाजगी केंद्र ज्याच्यामध्ये खाजगी रुग्णालये आहेत ते महानगरपालिकेला कशा पद्धतीनं मागणी करतात याच्यावर अवलंबून आहे. कारण असं आहे की या सगळ्या वॅक्सिन ज्या आहेत त्या नागरिकांना अडीचशे रुपये देऊन विकत घेऊन स्वतःला लावून घ्यायचं आहे. त्यामुळे होतं काय आहे की अनेक खाजगी रुग्णालयं हा महानगरपालिकेकडनं स्टॉक घेत नाही आहेत आणि त्यामुळे त्यांच्याकडे लसींचा स्टॉक उपलब्ध नाही आणि तिथं लसीकरण होत नाही आहे. परंतु जशी जशी ही रुग्णालयं महापालिकेकडनं स्टॉक घेतील तसं तसं तिथे सुद्धा लसीकरण सुरू होईल. तुर्तास महानगरपालिकेची आणि सरकारी रुग्णालये जी एकोणसाठ आहेत तिथे मात्र सगळीकडे आज लसीकरण व्यवस्थित सुरू होईल अशी माहिती मिळते आहे. त्यामुळे नागरिकांनी लसीकरणासाठी लसी उपलब्ध आहे का हे एकदा आधी केंद्रावर तपासावं आणि मगच घराच्या बाहेर पडावं असा आपण त्यांना सल्ला देऊ.
अगदी बरोबर प्रणाली, मात्र आज काही ठिकाणी लसीकरण सुरळीत झाल्यानंतर नागरिकांची गर्दी सुद्धा वाढली असेल, जसं त्यांना कळत कळत गेलं की आता लसी उपलब्ध झालेल्या आहेत, त्यामुळे आता कोणत्या केंद्रावरती तुम्ही आहात, तिथे किती गर्दी दिसते आणि त्यांना व्यवस्थित लस मिळते का पुन्हा?
आपण आता थोड्या वेळापूर्वीच बीकेसीच्या लसीकरण केंद्रावर होतो, जे सगळ्यात मोठं केंद्र आहे. या केंद्रावर हे केंद्र रोज सकाळी सातला सुरू होतं आणि आज तिथे चक्क सकाळी पहाटे साडेपाच वाजेपासून नागरिकांनी रांगा लावलेल्या होत्या. अनेक ज्येष्ठ नागरिकांनी तिथे रांगा लावलेल्या होत्या. अनेकांना हे कळलं नाही किंवा सिक्युरिटीकडनं असं सांगण्यात आलं की अजून लस आलेल्या नाही, त्यामुळे बरेच लोक परत गेले अशी सुद्धा माहिती मिळते आहे. परंतु काल संध्याकाळी लसींचा स्टॉक उपलब्ध झाल्यानंतर आज बीकेसीच्या लसीकरण केंद्रावर नागरिकांची मोठी गर्दी झालेली दिसून येत आहे. झुंबड अक्षरशः उडालेली पाहायला मिळते आहे. आपण आत्ताच थोड्या वेळापूर्वी पूर्वी तिथून आलेलो आहोत. तिथे दोन्हीही केंद्र जी आहे म्हणजे जे वेटिंग एरिया आहेत ते दोन्ही वेटिंग एरिया पूर्णपणे भरलेले आपल्याला बघायला मिळाले.
हम्म
श्वेता.
बिलकुल प्रणाली, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. आता बीकेसी या ठिकाणचा आपण आढावा घेतला, तिथे आता नागरिक दाखल व्हायला लागलेले आहेत लस घेण्यासाठी. मात्र दुसरीकडे माहीम मॅटर्निटी होम या महानगरपालिकेच्या लसीकरण केंद्राबाहेर नागरिकांची लांबच लांब रांग लागलेली आहे नोंदणीसाठी आणि लसीकरणासाठी तासन तास थांब त्यांना थांबावं लागतंय अशी तक्रार त्यांच्याकडून येते. याचा आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधी सुस्मिता भदाने पाटील यांनी. थेट आपल्या सोबत त्या जोडल्या गेल्या. तर सुस्मिता, माहीमचं केंद्र सुद्धा लसींअभावी बंद होतं, त्यामुळे आज ते सुरू झालंय का व्यवस्थित आणि तिथे आता किती मोठी गर्दी झाली आहे?
सध्या जर आपण बघितलं तर माहीम इथल्या या मॅटर्निटी होममध्ये लसी आलेल्या आहेत. साधारणपणे कोवॅक्सिनपेक्षा कोविशिल्डच्या लसीची जी संख्या आहे ती जास्त आहे. दुसरा डोस घेण्यासाठी आलेल्या नागरिकांची संख्या तितकीच जास्त आहे आणि त्याचमुळे एकीकडे पहिला डोस घेण्यासाठी इच्छिणाऱ्यांची संख्या आणि दुसऱ्या डोसच्या प्रतीक्षेमध्ये असणाऱ्यांची संख्या प्रचंड मोठी असल्यामुळे आणि अनेक दिवसानंतर या केंद्रावरती लसीकरण सुरू झाल्यामुळे इथे प्रचंड गर्दी आपल्याला पाहायला मिळाली. माझ्या मागे जर आपण बघाल तर आता सुद्धा अनेक लोक आहेत आणि हे लोक लसीच्या प्रतीक्षेमध्ये आहेत. आणि एकूणच आपण जर बघितलं तर लांब रांग आहे, या रांगेमधनं कुठेतरी संसर्ग पसरू शकतो, त्याच्यामुळे योग्य पद्धतीचं नियोजन नाहीये अशा पद्धतीची तक्रार केली जाते. काही नागरिक आपल्या सोबत आहेत, ज्येष्ठ नागरिक आहेत ते. काय नेमकी परिस्थिती आहे इथे, काही त्रास तुम्हाला होतोय का आणि कशा पद्धतीने लसीकरण होत?
इथे लसीकरण व्यवस्थित आतमध्ये चालू असेल त्याच्याबद्दल नाही. पहिले आम्ही लस घेतली तेव्हा व्यवस्थित झालेलं आहे, पण आत्ता जे तुम्ही अबाउट सिक्स्टी फायसाठी सेकंड डोससाठी म्हणून जे इथे आलेले आहेत लोक, त्यांची ही जी लाईन पद्धत आहे त्यामुळे त्यांना आज सकाळपासून सकाळी लवकर येऊन जे लोक उभे राहिलेत त्यांना आतापर्यंत एवढ्या वेळ म्हातारी माणसं अबाव सिक्स्टी फाय दोन दोन तास तीन तीन तास उभे राहू शकत नाही. तर ह्या सिस्टीमसाठी त्यांनी आदल्या दिवशी येऊन मुलाकडनं कोणाकडनं की जो येऊन टोकन नंबर घेऊन जाईल आणि त्याप्रमाणे त्यांना टायमिंग देईल असेल.
टोकन सिस्टीम असायला हवी. तुम्हाला काय समस्या जाणवली?
मला सा- सांगायचं आहे की जे सेकंड डोज आहे ना फॉर्टी फाय डेज, ते आता कळलंय आम्हाला. पहिलं कळलंय अठ्ठावीस दिवस दिले कोणा कोणा लोकांना ते आता.
किती वेळ झाला तुम्ही थांबला तिथे?
आता मी आता अर्ध्या तासाच्या वर थांबलोय आणि मा माझ्या घरी अजूनपासून आले ना, आणलं ना, कारण हे बघ बघा ना तिथे बसलेले आहे सात सत्तर वर्षाचे लोक बसलेले आहे. काय हे नाही, गोंधळ झालेलं आहे हो सर्व. आणि एक तारीखला एटीन वर अठरा वर्षाच्या वरती ते येणार, मग काय होणार हो?
नक्कीच सर, अठरा वर्षानंतरच्या नागरिकांना जेव्हा लसीकरण सुरू होईल तेव्हा नेमकी काय परिस्थिती असेल असा मुद्दा इथल्या नागरिकांनी उपस्थित केला आहे. एकूण जर आपण बघितलं तर आज मुंबईमध्ये मुबलक अशा साठा जो आहे लसीचा तो पोहोचलेला आहे, त्यामुळे नागरिकांची गर्दी पाहायला मिळते. पण एकूणच लसीकरणासाठी येणाऱ्या लोकांना जितकी कोरोना लसीमुळे सुरक्षितता मिळणार आहे तेवढंच सुरक्षित अंतर सुद्धा ठेवणं गरजेचं आहे आणि म्हणूनच सध्या या ठिकाणची गर्दी कमी व्हावी अशी अपेक्षा लोकांकडून व्यक्त केली जाते.
बरोबर सुस्मिता, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. जर योग्य नियोजन केलं तर ही गर्दी सुद्धा कमी होईल, कारण नागरिकांच्या तक्रारी येत आहेत. पहिला डोस आम्हाला व्यवस्थित